हॅलो, सगळ्यांचं खूप स्वागत आपल्या व्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Pratibhas होम अँड लाईफस्टाईल. आणि तुम्ही सध्या जो रिस्पॉन्स देताय माझ्या व्हिडिओजना त्याबद्दल खरंच खरंच धन्यवाद. खूप बरं, आणि त्याला तुम्ही इतका छान रिस्पॉन्स देत, देत आहे बघून खरंच आनंद होतो. शेवटी स्वामींची इच्छा, स्वामींना वाटतं, त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या अंतप्रेरणेने तुमच्यापर्यंत पोचते आणि तुम्हाला माझ्याकडनं काही मदत होते याचा खरंच मला बरं वाटतं, आनंद होतो. आणि आज मी इन्स्टावर व्हिडिओ कसा पोस्ट करायचा त्या संदर्भात सांगणार आहे. इन्स्टावर तुम्ही तुमचं पेज तयार करू शकता. हे बघा, हे माझं इन्स्टाचं अकाउंट आहे. इन्स्टाला एका वेळी तुम्ही तीन ते चार अकाउंट ओपन करू शकता. जसे माझे आहेत वेगवेगळ्या चॅनल्सचे तसे तुम्ही करू शकता आणि तुम्हाला त्या त्या ठिकाणी स्विच करू शकता. आता मी Pratibhas आर्टला जातीये, तर तिथे आपल्याला असा काहीतरी स्क्रीन स्क्रीन जो आहे तो दिसतो. ही माझं प्रोफाईल आहे. एका वेळी तुम्हाला अजून काढायचे असतील तर ते ॲड अकाउंट म्हणून ऑप्शन येतो, तुम्हाला दिसत असेल, तिथं जाऊन तुम्ही नवीन अकाउंट उघडू शकता. Log in to existing account, create new account, तर त्या ठिकाणी तुम्हाला न्यू अकाउंट म्हणायचं आहे आणि इथे नवीन युजर नेम आणि पासवर्ड टाकून आपल्याला नवीन जे पेज आहे ते तयार करायचं आहे. ठीक आहे, तर सध्या मी परत माझ्या पेजला येते. आता इथे आपली सगळी माहिती टाकावी लागते आणि प्रोफेशनल डॅशबोर्ड, आपल्याला प्रोफेशनली काम करायचं आहे की नाही, तर तिथे प्रोफेशनल डॅशबोर्ड घ्यायचा, पर्सनल घ्यायचा नाही. आणि आपल्याला साधारण आठवड्यातनं तीन ते चार रील्स किंवा जमलं तुम्हाला तर रोज एक रील तरी टाका, फोटोज टाका तुमच्या प्रोडक्टचे आणि प्रो फोटोवर आवर्जून तुमचा जो लोगो आहे किंवा जो ब्रँड आहे तो टाकायला विसरू नका. हा बघा, म्हणजे तुमचं जे प्रोडक्ट आहे ते कोणी कॉपी करणार नाही. प्रत्येक फोटोवर प्रोडक्टवर तुमचं नाव टाकल्याशिवाय तुम्ही पोस्ट करू नका. आणि फोटो फक्त आता हा बघा, हे फक्त इयरिंग्स आहेत, पण ते इयरिंग्स एकदम असे क्लिअर कट तुम्हाला दिसण्यासाठी मागे मी एक मोरपीस लावलं, इथे पाच ज्या शेल्स आहेत त्या टाकल्यात आणि मागचा बॅकग्राऊंड जो उठून दिसेल त्याच्यावर, तर पांढऱ्या बॅकग्राऊंडवर लाल उठून दिसतं. तसंच हे पण आहेत. कशाचाही वापर करा, तुमच्या घरातले कप असतील, कुंड्या असतील, झाडं असतील. हे बघा, इथे मी खणाचं कापड यूज केलंय, शेजारी मोरपीस आहे. अशा गोष्टी तुम्ही वापरू शकता. इथं हातात मी कानातले घेतले, मागे मोरपीस आहे. अगदी तुम्ही लेटेस्टमधलं जर हे बघितलं तर हे बुकमार्क आहे. बुकमार्क रिलेट करतं की तुमच्याकडे बुक्स असले पाहिजे. हे बघा, अशा प्रकारचे बुकमार्क्स मी करून विकते, प्लॅस्टिक कोटेड असतात आणि त्याच्यावर वारली पेंटिंग केलेली आहे, हँडमेड पेंटिंग आहे ही. आता इथे हा खाली पॉट आहे बघा, टेराकोटा पॉट आहे, तर ते ठेवून मी केलं आहे. त्यानंतर इथे चक्क माझ्याकडे एक रानटी झाड उगवलेलं आहे, त्याचं पान आहे, पानावर मी नथ ठेवली आहे, पण त्याच्यावर सूर्यप्रकाश पडल्याने त्याचा किती उठाव दिसतोय. कुठल्याही आर्टिफिशियल लाईट न वापरता मी हा फोटो काढला. दिवसाच्या उजेडात, साधारण दुपारची वेळ होती, तर त्यावेळेस मी हा फोटो काढला. इथे मी परत आपण तुमच्याकडे जे हँडमेड छोटेसे मिनी पॉट आहेत तर त्याला कानातले लटकून फोटो काढला. मागे एक मोर मोराचं पीस आहे, तिथं साडी वापरली आहे. इथे परत झाडाचा यूज केला. किती उठावदार दिसतंय बघा पुढं, एकदम बघून कस्टमरला घ्यावंसं वाटतं. ही साडी पिन आहे नथीची आणि मेक शुअर की तुम्हाला काय दाखवायचं. नथ साडी पिन आहे पण मागचा पिन दिसू नये ह्याची मी काळजी घेतली. बरोबर जो नथीचा आकार आहे तो इथे दिसला पाहिजे आणि फोटो काढताना सुद्धा वरून आणि खालून पूर्ण पोर्शन तुम्हाला फोटो दिसला पण पाहिजे. एखादा रील बनवा. आता बघा हे सेट तयार केलाय, त्याचं खालून वरपर्यंत, उजवीकडून डावीकडे असा तुम्हाला कॅमेरा हलवायचा आहे, थोडासा शेक नाही करायचा आहे, हळू स्लोली मुवमेंट. आणि कॅमेरा धरताना नेहमी असा पकडायचा आहे, असा पकडा, उभा पकडायचा नाहीये, असा पकडायचा आडवा, म्हणजे लाईक असा पकडायचा आणि तुम्हाला शूट करायचं आहे. म्हणजे खाली पण बेस राहतो आणि वर पण घट्ट पकडलं जातं. ठीक आहे, आता आपण इन्स्टाला पोस्ट कसं करायचं ते बघू. तर आता आपण इथे अधिकचं जे चिन्ह आहे, प्लसचं जे चिन्ह आहे त्याच्यावर जाणार आहोत. इथे तुम्हाला खाली ऑप्शन्स दिसतात, पोस्ट, स्टोरी, रील, लाईव्ह असे ऑप्शन दिसतात. तुम्ही कुठला सिलेक्ट करताय त्यावर डिपेंड आहे. तुम्ही स्टोरीसुद्धा टाकू शकता, म्हणजे सध्या तुमचं काय चाललं आहे, कुठला ज्वेलरी बनवताय किंवा काय प्रोडक्ट बनवताय, तर त्याची एखादा मेकिंगचा पिक्चर, बनवलेला फायनल पिक्चर असं काहीतरी टाकू शकता. तर मी इथं टाकणार आहे रील. रील म्हणजे छोटासा व्हिडिओ आपला. रील म्हटलं, रील म्हटल्यावर माझ्या मी व्हिडिओजमध्ये जाणार, माझ्याकडे हे व्हिडिओचं फोल्डर आहे, या ठिकाणी जाणार. आता यापूर्वी कुठले व्हिडिओ सेंड केलेले नाही आहेत त्याच्यामध्ये जाणार. इन्स्टाला शक्यतो तीस सेकंदापर्यंत रील राहू शकतात आणि नॉर्मली तुम्ही तुमचा स्क्रोलिंग रेट बघा, तुम्ही पाच सेकंद तरी एक रील बघता का? तर पटापट स्क्रोल करतात लोक, त्यामुळे जे स्टार्टिंगचं आहे रीलचं ते एकदम अट्रॅक्टिव्ह असू द्या. अगदी कुठेतरी लोक करतात, म्हणजे समजा हे चित्र आहे पण हे चित्र न दाखवता आधी असं प्लेन बॅकग्राऊंड दाखवतात आणि मग दाखवतात की मी ह्याच्यावर चौदा तास काम केलंय आणि मग असं हळू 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 टर्न करून मग कुठेतरी तुमचं चित्र दिसतं. पण आपण तेवढं थांबतो का हो? नाही थांबत, आपण पुढे जातो, कारण आपल्याला अजून रील्स बघायचे असतात किंवा आपल्याला इंटरेस्ट नसतो समोर. त्यामुळे तुमचं जे प्रोडक्ट आहे ते पटकन दिसण्यावर भर द्या. लोकांना इतका वेळ झालेला नाही की फेसबुकवरनं यूट्यूब, यूट्यूबवरनं इन्स्टा अशा उड्या मारत रील्स बघत असतात लोकं. त्यामुळे शक्यतो पटापट त्यांना दिसतील प्रोडक्ट याकडे लक्ष द्या. आता मला प्रोडक्ट टाकायचं आहे, समजा टाकायचं, काल मी हा जो मोरपंखाचा सेट बनवला तर तो टाकायचा आहे. तो टाकला, इथे एक्सप्लोर ऑडिओ म्हणून येतं. तुमचे स्वतःचे ऑडिओ त्याच्यात तुम्ही टाकू नाही शकत. इथे जे या म्युझिक बटनाच्या खाली येतात त्याच्यापैकी तुम्हाला ऑडिओ घ्यावे लागतात. जर तुम्ही यूट्यूबचे किंवा फेसबुकचे ऑडिओ इथे ॲड केलेत तर नेहमी नाही पण कधी कधी कॉपीराईटचा इश्यू येतो आणि तुम्ही प्रोफेशनली पेजवर टाकताय त्यामुळे तो येतोच येतो. फिल्टर असतात त्यांचे. सर्च म्युझिकमध्ये जायचं. समजा आता तुम्हाला इथं ऐकू येणार नाही अशा रीतीने मी ते प्ले करणार आहे, ऐकू आलं तर मला कॉपीराईट लागेल, त्यामुळे असं हे कुठले तरी सॉंग्स असतात तर ते तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, तर ते चूज केलं की नंतर नेक्स्ट डायरेक्ट ह्याच्यावर आलो. त्याच्या आधी जर तुम्हाला काही टाकायचं असेल तर इथे लिहू शकता. इथे तुम्हाला फॉन्ट मोठा छोटा करता येतो. हे फॉन्टचे इथे टाईप्स असतात त्यापैकी घेता येतं. समजा मी माझं नाव टाईप, ब्रँडचं नाव टाईप करते, प्रतिभा. प्रतिभाला तुम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारे सजवू शकता. डावीकडनं उजवीकडे असं स्क्रोल होतं. बंद केलं तर त्याला कलर देऊ शकता वेगवेगळे. आणि आपलं ब्रँड एवढा पण मोठा ठेवू नका तो तुमचा प्रोडक्ट दिसणार नाही. त्याची साईज छोटी ठेवा, छोटी ठेवा आणि एका कोपऱ्यात कुठेतरी असं ते लावून ठेवा किंवा मध्ये घेतलं तरी चालेल, पण छोटंसं ठेवा. ते घेतलं की नेक्स्ट. आता ह्याच्यात अजून एक गंमत आहे, एडिट करता येतं आपल्याला व्हिडिओ. हा बघा, इथून तुम्हाला कुठेही मधला पार्ट नको असेल तर तुम्ही कट करू शकता. इथं कट म्हणून कात्री दिसत असेल, कात्री आहे, ॲड ऑडिओ आहे, या सगळ्या गोष्टी इथं करून तुम्ही कट करू शकता. एवढा मला अठरा सेकंदाचा नको, एकोणीस सेकंदाचा नको व्हिडिओ, तर इथं तुम्ही थोडंसं त्याला सिलेक्ट करून पिवळं हे जे आहे ते छोटं छोटं करू शकता. इथे बघा तुम्हाला टायमिंग कमी कमी होताना दिसेल, पंधरा, चौदा, तेरा असं टायमिंग दिसू शकतं. तर ते तुम्ही क कमी करून सुद्धा पोस्ट करू शकता. आता फायनल ह्याच्यावर आलं, इथं एडिट कवर म्हणून येतं, म्हणजे पहिलं पिक्चर आहे ते तुम्ही तुमच्या फोटोमधलं टाकू शकता किंवा व्हिडिओमधलं सुद्धा टाकू शकता. तो तुम्हाला सिलेक्ट करायला दाखवतो, कुठलं घेता, हे घेता, ते घेता, नथ दाखवायची, कानातलं दाखवायचं, काय दाखवायचं, मला नथ दाखवायची समजा, मी डन करते. आता इथे पोस्ट करताना डायरेक्ट पण पोस्ट इथे शेअर करू नका, इथे बरेच ऑप्शन्स असतात. टॅग पीपल, टॅग पीपलमध्ये तुमच्या फ्रेंड लिस्टमध्ये किंवा कोणी असेल त्याच्यासाठी, आता कधी कधी असं होतं की दुसऱ्याचं प्रोडक्ट घेऊन आपण सेल करत असतो, तर ह्या कोलॅबरेशन्सना त्या ब्रँडना तुम्हाला इथं टॅग करावं लागतं की तुमचा आम्ही ब्रँड प्रमोट केला. ऑडियन्स म्हणजे तुमचे जवळचे मित्रमैत्रिणी की सगळे, तर सगळ्या सगळा हा ऑप्शन ठेवायचा जेव्हा तुम्हाला प्रोडक्ट सेल करायचा. ॲड टॉपिक्स हे खूप महत्त्वाचं, हे स्किप करू नका सख्यांनो. जेव्हा टॉपिक्स तुम्ही ॲड करता तेव्हा रील्स जे जे फिल्टर असतात त्यात आपोआप येत जातं की तुमचं प्रोडक्ट कुठलं आहे, ज्वेलरी आहे, ज्वेलरी मेकिंग आहे, रिसेलिंग आहे किंवा फनी आहे, हे जे काही आहे ते त्याच्यामध्ये ॲड होतं. थोडा वेळ लागतो याला, पण हे नक्की वर्कआउट होतं. तर हे बघा इथे तुम्हाला जर दिसत असेल तर त्यांचे इथे सब्जेक्ट आहेत, fashion and beauty, animals, transportation, food and drink, visual art, travel, sports. म्हणजे तुमचा व्हिडिओ कशाशी रिलेटेड आहे असे तीन सब्जेक्ट तुम्हाला ह्याच्यात टाकायचे. तर आता मी टाकते ज्वेलरी, बरोबर. ज्वेलरीमध्ये मी काय टाकणार, तर शोध घ्यायचा आपल्या ह्याचा ज्वेलरी आहे इथे, ठीक आहे. पहिला आपला सब्जेक्ट झाला, दुसरा आहे ॲक्सेसरीज, त्याच्यानंतर ॲनिमल नाही, ट्रान्सपोर्टेशन नाही, फूड ड्रिंक नाही, फार फार तर क्राफ्टमध्ये आपण टाकू शकतो, आपण क्राफ्टिंग करतो ना, ते एक टाकू शकतो. किंवा अजून बघूयात काय आहे इथे, नाही तर खालचे तर कुठलेच नाही आहे ज्याच्यामध्ये आपण काही टाकू शकतो. खालच्यामध्ये काहीच नाही, त्याच्यामध्ये क्राफ्टमध्ये आपलं गेलं. असे तीन सब्जेक्ट आपले सिलेक्ट झाले, तिथे डन करायचं.
आता आपण कुठून करते, आता मी पुणे महाराष्ट्रामधनं हे करते, तर ते स्थळ टाकायचं, म्हणजे आसपासचं जे कस्टमर आहे ते तुम्हाला अटॅच होतं. आणि इथं तुम्हाला जर डायरेक्टली फेसबुक पेजला जायचं असेल तर जाऊ शकता. इथं ऑप्शन ऑन करायचा. ॲडव्हान्स सेटिंगमध्ये जाऊ. ॲडव्हान्स सेटिंगमध्ये इथे एक ऑप्शन असतो बघा, allow people to download your reels, तर ते आठवणीने बंद करा, नाहीतर तुमच्या रील्सचा दुरुपयोगसुद्धा होऊ शकतो. आणि इथं शेअर म्हणायचं. त्याच्या आधी इथे आपल्याला काहीतरी टाकावं लागेल. आता काय टाकणार, हे मी काय बनवलं आहे, तर मी बनवली आहे पूर्ण पिकॉकची कॅप्समध्ये, जे तुम्हाला ऑप्शन दाखवत होतो पिकॉक डिझाईन. तुम्ही नेहमी नेहमी टाईप करत असाल तर ऑटोमॅटिक ते शब्द येत जातात. पिकॉक डिझाईन ज्वेलरी सेट, ठीक आहे, हे त्याचं नाव झालं. त्याच्यानंतर आता हॅशटॅगमध्ये जायचं. हॅशटॅगमध्ये बरेच हॅशटॅग इथे येतात, त्याच्या त्याच्यामध्ये आपण पिकॉक टाकू शकतो. नंतर इथे ज्वेलरी सेट, ज्वेलरीमध्ये टाकू शकतो. खूप तुम्ही घेऊ शकता इथे, साधारण हंड्रेड वर्ड्सपर्यंत तुम्हाला लिमिट असतं. फक्त आपल्या प्रोडक्टशी रिलेटेडच घ्या, उगाच व्हायरल होण्यासाठी काहीही टाकू नका. कधी कधी पॉलिटिकल असेल तरी पण ते कॉपीराईट होऊन बॅन लागतो त्याला, जर आचारसंहिता चालू असेल तसं होऊ शकतं. म्हणून व्हायरल होण्यासाठी भलेही थोड्या दिवसांनी किंवा हळूहळू व्हायरल होऊ द्या, पण काहीही टाकू नका, म्हणजे आपल्या प्रोडक्टशी रिलेटेडच गोष्टी टाका. ठीक आहे. आणि इथं शेअर म्हटलं की आपलं हे इथं दाखवतं, शेअर रील होते. ठीक आहे, आणि ते होईपर्यंत मग थांबायचं. अशा प्रकारे आपण इन्स्टाला रील्स शेअर करू शकतो. इन्स्टाला रील बनवताना एक लक्षात घ्या, इन्स्टाला खूप मी माझ्या माझ्या पेजवर जाते, तुम्ही जे काही बघता ना तर ते तुम्हाला कंटिन्यू येत राहतं सर्चमध्ये. सर्चमध्ये गेलात की तुम्हाला बऱ्याच प्रकारचे इथे लोकांनी केलेले प्रोडक्ट्स दिसतात. जसं मी प्रोडक्ट शोधत असते की प्राइजेस काय आहेत किंवा कसं काय आहे ते शोधत असते. हे बघा, असा मला बनवायचा आहे, तर मग कोणी किती बनवला आहे, कसा बनवला आहे, त्याचे मार्केट रेट काय आहेत, हे सगळं तुम्हाला ह्याच्यातनं कळतं बघा.
स्क्रोलिंग डाऊन फक्त व्हिडिओला नका करू. व्हिडिओला केलं की तुम्हाला काही दिसत राहतं, ते ते दाखवतात ते दिसत राहतं. तसं न करता तुम्हाला ह्याला जायचं आहे, सर्चला जायचं आहे. सर्चला जाऊन तुम्ही तर टाईप पण करू शकता. तुम्हाला काय हवं आहे, पिकॉक ज्वेलरी हवी आहे फॉर you. तर जे जे काही पिकॉक ज्वेलरी पोस्ट केलेले असतील ते तुम्हाला इथं दिसून जातील. लोकांनी कसे केले आहेत, नवीन नवीन डिझाईन दिसतात, त्याचे प्राइजेस दिसतात, लोक कशी व्हिडिओ पोस्ट करतात. काही काही ठिकाणी इथं वर नावं लिहिलेली असतात, ह्याची याची ऑर्डर आहे, अशी ऑर्डर आलेली आहे, किंवा त्याची प्राइज प्राईज दिसते बघा, प्राईज दिसते. त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल तुम्हीही असं जर प्रोडक्ट बनवत असाल तर त्याचे प्राईज आपण काय लावू शकतो, मार्केट रेट काय चालू आहे आणि आपलं प्रोडक्ट ब्रँडिंग कसं करायचं आहे हे दिसून येतं. तर अशा प्रकारे सख्यांनो तुम्ही तुमचं प्रोडक्ट लॉन्च करा आणि भरपूर ह्याच्यामध्ये ऑर्डर्स येतात. बिलीव्ह मी, फेसबुकपेक्षा सुद्धा इन्स्टावर जास्त चांगले फॉलोअर मिळतात आणि कस्टमरसुद्धा मिळतात. तर प्लीज ट्राय करा. इन्स्टाच्या फॉलोवरवर तुमचा बिझनेस सेटअप किती ग्रो झाला हे सुद्धा काही ठिकाणी कळून येतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजून काही तुम्हाला क्वेश्चन्स असतील तर मला नक्की विचारा, मी त्याची उत्तरं द्यायचा प्रयत्न करेन. धन्यवाद.